नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण केसांसाठी मेहंदी भिजवण्याची एक खास ट्रिक पाहूया. आपले केस ज्यानुसार लहान मोठ्या साईजचे किंवा दाट असतील त्यानुसार आपल्याला मेहंदी घ्यायची आहे. तर या ठिकाणी एक मोठी वाटी मी मेहंदी घेतलेली आहे. नॅचरल हर्बल हिना मेहंदी आहे. मेहंदी भिजवताना शक्यतो लोखंडाच्या भांड्याचा वापर करायचा आहे. मी ही लोखंडी कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये मेहंदी टाकलेली आहे. त्यानंतर ज्या वाटीने मेहंदी घेतलेली आहे त्याच वाटीने पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं. त्यामध्ये 2 चमचे पोहे खाण्याचे आपल्याला चहा पावडर टाकायची आहे. चहासाठी जी आपण चहा पावडर वापरतो तीच ही चहा पावडर आहे. पहा, पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे आणि पाण्याला उकळी येत असतानाच त्यामध्ये आणखीनच केसांना छान मजबूतीपणा आणि सिल्कीपणा येण्यासाठी यामध्ये मेथीदाणे टाकायचे आहे. मेथीदाणे किंवा मेथी पावडरसुद्धा तुम्ही टाकू शकता, पण आता पावडर काही आपण प्रत्येकांच्याच घरात आपण बनवून ठेवत नसतो, तर म्हणून मेथीदाणे या ठिकाणी मी टाकते. साधारण 1 चमचा मेथीदाणे टाकले आणि मस्त पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. पहा, साधारण 2 ते 3 मिनिटांसाठी हे पाणी उकळू दिलेलं आहे. त्यानंतर गॅस बंद केला आणि पाणी हे पूर्णपणे गार होऊ द्यायचं आहे. पहा, अजिबात पाणी हे गरम नाही आणि गार झाल्यानंतरच गाळण घ्यायची आहे आणि गाळणीने हे पाणी गाळून घ्यायचं आहे. चहा पावडरमुळे केसांना एक प्रकारची शायनिंग येते आणि छान केस सिल्की होतात, दिसायला सुद्धा मस्त दिसतात. याआधी तुम्ही जर का अशा पद्धतीने मेहंदी भिजवत नसाल तर आता अशा पद्धतीने मेहंदी भिजवा, तुम्हाला भरपूर फरक जाणवेल. पहा, जे पाणी होतं ते मेहंदीमध्ये टाकलं, मिक्स करायचं आहे. एवढ्या पाण्यामध्ये ही मेहंदी भिजवली जाणार नाही म्हणून आपल्याला आणखी पाण्याचा वापर करायचा आहे. तर आता हे पाणी आपण गाळल्यानंतर यामध्ये चहा पावडर वगैरे मेथीदाणे आहेत त्यामध्ये आणखी मी थोडंसं पाणी टाकते आणि अशा प्रकारे हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर गाळून घ्यायचं आहे. पहा, नंतरचं पाणीसुद्धा असं लाल झालेलं आहे, म्हणजे चहा पावडरचा जो अर्क आहे ना तो या पाण्यात सुद्धा आहे. मेहंदी भिजवायला जेवढं पाणी लागेल त्यानुसार मेहंदीमध्ये पाणी टाकायचं आहे आणि अशा प्रकारे ही मेहंदी आपल्याला भिजवून घ्यायची आहे. तर या ठिकाणी मेहंदी भिजवताना ज्या काही मी 3 टिप्स वापरलेल्या आहेत ते तुम्हाला सविस्तर सांगते. पहिलं जे लोखंडी भांडं वापरलेलं आहे, लोखंडी भांड्यामध्ये मेहंदी भिजवल्यामुळे केस काळे होतात, कारण ही जी मेहंदी आहे आपण भिजवून अशीच कमीत कमी 5 ते 6 तासासाठी राहू द्यायची आहे किंवा त्यापेक्षा सुद्धा तुम्ही जास्त वेळासाठी थोडा राहू देऊ शकता. मेहंदी अशी आधी मेहंदी रंगाची दिसते पण ती नंतर भिजवून ठेवल्यानंतर काळ्या रंगाची होते, त्यामुळेच आपले केस सुद्धा काळे होतात. दुसरं कारण यामध्ये आपण चहा पावडर वापरलेली आहे. चहा पावडरमुळे केसांना सिल्कीपणा येतो, त्यासोबतच चमक सुद्धा येते. आणि तिसरं म्हणजे ते यामध्ये आपण मेथीदाणे वापरलेले आहे. मेथीदाण्यामुळे केसांचं गळणं थांबते आणि केस मजबूत स्ट्रॉंग होतात. तर मैत्रिणींनो, तुम्ही याआधी जर का अशा पद्धतीने मेहंदी भिजवत नसाल तर अशा पद्धतीने मेहंदी भिजवून तर पहा. नेहमी हीच ट्रिक वापरून तुम्ही मेहंदी भिजवाल. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मैत्रिणींनो, मेहंदी ही भिजून झालेली आहे. कमीत कमी 6 ते 7 तास ही मेहंदी अशीच आपण भिजून घेऊ. त्यानंतर केसांना लावू. केसांना मेहंदी लावण्याच्या आधी केस स्वच्छ धुतलेले असावे आणि केसांना अजिबात तेल नसावं. कोरड्या केसांना आपल्याला ही मेहंदी लावायची आहे. मेहंदी लावल्यानंतर सुद्धा 5 ते 6 तास डोक्यावरती मेहंदी राहू द्यायची आहे. त्यानंतर नुसत्या पाण्याने ही मेहंदी धुवायची आहे. दुसऱ्या दिवशी मात्र आपण जोही शॅम्पू वापरत असाल त्या शॅम्पूने आपल्याला केस धुवायचे आहे. अशा प्रकारे तुम्ही मेहंदी लावल्यामुळे तुमचे केस मस्त स्मूथ, सिल्की आणि चमकदार होतील. त्यासोबतच केसांचं तुटणं, गळणं, पांढरे होणे सुद्धा थांबेल. मग पुन्हा भेटू नवीन छानशा अशाच व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.